नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. ही आहे बांबूची भाजी. आम्हाला भेट मिळाली आमच्या दादांकडून आणि त्यांना सुद्धा त्यांच्या मित्रांनी भेट म्हणून दिले. अगदी साफ करून मिळाले. याच्या अशा बारीक बारीक चकत्या आहेत, मी त्या बाजूला काढून घेतल्या, त्याची आपण ना भजी बनवूयात. ठीक आहे. आता ही भाजी आहे ना, ही वर्षातून एकदाच खायला मिळते आणि माझे हसबंड मला म्हणाले की त्यांची आजी वर्षातून एकदा ही भाजी बनवायची, तिच्यानंतर कोणी ही भाजी बनवलीच नाही. आता खूप वर्षानंतर ही भाजी त्यांना खायला मिळणार आहे. एकीकडे पाणी गरम करत ठेवले. आता ही भाजी आपल्याला ना 10 मिनिटांसाठी वाफवून घ्यायची. छान भाजीला जो काही चीक असतो किंवा उग्रपणा असतो, वास असतो, तो निघून जातो. अशासाठी आता 10 मिनिटांसाठी ही भाजी आपण छान अशी वाफवून घ्यायची. 10 मिनिटांनंतर छान अशी भाजी आपली इथे शिजली. आता ही चाळणीत निथळवत ठेवायची. आपलं सगळंच पाणी याच्यातलं काढून टाकायचंय. चाळणीत निथळवत ठेवण्यासाठी मी इथे चाळण घेतले आणि त्यात ही सगळी भाजी टाकून घेते. इथे 4 मोठ्या आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत आणि गरजेनुसार तेल घ्यायचे. कांदे उभे चिरायचे म्हणजे भाजीमध्ये छान लागतात. आता कांदा मऊ होईपर्यंत आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. एकीकडे ही भाजी आता थंड झाली गरम पाण्यातून काढल्यामुळे आणि आता हे जे एक्स्ट्राचं पाणी असणार आहे ना, ते काढून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं जे पाणी आहे अजून काही, ते हाताने असं निथळून घ्यायचं, दाबून घ्यायचं, म्हणजे सगळं पाणी व्यवस्थित निघून जातं. कोरडी करून घ्यायची आपल्याला ही भाजी. आता इथे कांदा सुद्धा मऊ पडलाय. अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट तयार करून घ्यायची. कढीपत्ता टाकायचा फोडणीला. अद्रक लसूण मिरचीची पेस्ट घालून छान परतून घ्यायचे. लसूणचा जो उग्र वास असतो तो निघून गेला पाहिजे. 1 चमचभर एवढे हळद घेतले. 3 चम्मच माझ्या घरातला हा आगरी कोळी मसाला आहे, मी तो घेतलाय. तुमच्याकडे जो कोणता तुमचा साठवणीचा मसाला असेल तो घेतला तरीही चालेल. आता हे मसाले आपल्याला छान असे तेलात परतून घ्यायचे, जेणेकरून त्याचा कचवटपणा निघून जाईल. आणि मग नंतर ही जी भाजी आहे ती आपल्याला यात ऍड करायची आहे. आता ही कोरडी केलेली सगळी भाजी आपण ऍड करून घेऊयात. ही बांबूची भाजी ना सगळ्यांनी आवर्जून खाल्ली पाहिजे, कारण वर्षातून एकदाच आपल्याला ही खायला मिळते आणि मार्केटमध्ये, प्रत्येक मार्केटमध्ये उपलब्ध असते असं नाही, कारण आमच्याकडे पण ही कुठे मला बघायला नाही मिळाली आजपर्यंत, मला ही भेट मिळाली. आदिवासी बायका असतात ना, त्या ही भाजी घेऊन येतात आणि त्यांच्याकडे असते ही भाजी, कारण त्या राना जंगलातून ही भाजी घेऊन येतात बांबूची.
बांबूचे नवीन नवीन बारीक कोंब आलेले असतात ना, ते कोंब असतात आणि साफ करूनच हे विकायला आणतात. चवीनुसार मीठ घालून घेतले. शिपका द्यायचा आहे पाण्याचा, थोडा जास्त पाणी नाही घालायचं आपल्याला आणि झाकण देऊन शिजू द्यायचे. एकीकडे मी वाटण तयार करून घेते. खोबऱ्याची अर्धी वाटी घेतली, कोथिंबीर याचं वाटण तयार करून घेऊयात. 5 मिनिटांनंतर भाजीला छान अशी वाफ आले. भाजी तर ऑलरेडी शिजलेलीच आहे कारण आपण तिला उकडून घेतली होती. वाटण टाकून घ्यायचं आणि पुन्हा 5 मिनिटांसाठी झाकण देऊन ठेवून द्यायचं आहे. एक छोटा चम्मचभर मी इथे गरम मसाला घेतलाय. आता भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. इथे भाजी आपली तयार आहे. झाकण देऊन ठेवून द्यायचंय 5 मिनिटांसाठी. आता ज्या चकत्या आपण बाजूला काढून ठेवल्या होत्या बांबूच्या, त्याचं आपण बॅटर तयार करून घेऊयात. भजी बनवायची आहेत. भजीचं बॅटर तयार करून घेतोय. बेसन घेतलंय, तांदळाचं पीठ घेतलंय. तांदळाच्या पिठाने छान असं कुरकुरीत राहणार आहे ती भजी. हळद घ्यायची, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, लसूण आणि हिरव्या मिरच्या घ्यायच्या, त्याची आपण पेस्ट करून घेऊयात आणि ती पेस्ट आपण आता ह्या बॅटरमध्ये मिक्स करायची आहे पिठामध्ये. आणि अगदी थोडं पाणी घ्यायचं. मिक्सरमध्ये जी काही पेस्ट आपण तयार केली ना त्यात जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आहे, नाहीतर बेसन पीठ लगेच वितळलं जातं, माहिती आहे ना, खूप पाण्याच्या सारखं होतंय. अगदी घट्ट बॅटर तयार करायचं, पाण्याच्या सारखं रनी बॅटर तयार करायचं नाहीये. आता इथे आपलं बॅटर तयार झाले. सर्वात शेवटी खायचा सोडा घालून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाचे लम्स नाही राहिले पाहिजेत. आता ह्या ज्या चकत्या आहेत ना त्या पिठामध्ये छान अशा बुडवून घ्यायच्यात आणि फ्राय करून घ्यायच्यात. आम्ही पहिल्यांदाच बांबू शूट पासून बनलेली भजी खाणार आहोत, म्हणजे बांबूच्या चकत्यांचे भजी खाणार आहोत. याला बांबू शूट असंही म्हटलं जातं. मोठ्या मोठ्या रेस्टॉरंटमध्ये वगैरे ही भाजी खूप जास्त फेमस आहे. पण आज आम्ही तरी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच खाते भजी आणि भाजी सुद्धा. तर बघा किती सुंदर दिसतात ही भजी. एक एक करून असं तळून घेऊयात. सगळीच भजी तळून घेते. भजी तळून झाल्यानंतर असं वाटतंय की कोंबडी वडे बनवलीत की काय, पण खूपच सुंदर दिसते ही भजी आणि खायला देखील खूप सुंदर झाली आहेत. अगदी गोल आकारात इथे आपली भजी तयार झालेत, अगदी कुरकुरीत, शेवटपर्यंत कुरकुरीत राहतात आणि जास्त ऑइली सुद्धा होत नाहीत. 5 मिनिटं झालेली आहेत. भाजीचं झाकण खोलून पाहतो, इथे भाजी अगदी आपली तयार झाली परफेक्ट खाण्यासाठी. इथे ताट वाढून घेतले. श्रावणातलं माझं संध्याकाळचं जेवण इथे तयार झालेलं आहे. बांबूची भाजी, चपाती आणि भजी. माझा आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल बांबू शूट भाजीचा, तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.